आणि खास करून त्यांच्या प्रयत्नामुळे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये महाराष्ट्रात जी महिला भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा लागू झाला त्याचं समर्थन केंद्र सरकारने देखील केलं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केंद्र सरकारने देखील त्या कायद्याला मान्यता दिली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जो जासी गावचं आंदोलन झाला सिडकोच्या विरोधात मॅडम, त्या आंदोलन देखील दिबा पाटील साहेब स्वतः जखमी होते, पाच लोक हुतात्मे झाले आणि त्यानंतर भूमीच्या बदल्यात भूमी असं साडेबारा टक्क्याचं पुनर्वसन धोरण लागू करण्याची मोलाची भूमिका त्यांच्यामार्फत बजावली गेली.
नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते लोकनेते दि बा पाटील यांचेच नाव द्यावे अशा प्रकारची आग्रहाची मागणी येथील स्थानिक भूमिपुत्र व बहुजन समाजाने केली आहे. यासाठी अनेक मोर्चे व आंदोलने करण्यात आली आहेत. लोकनेते दि बा पाटील यांच्या एकूणच कार्याची महती भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्या मामा यांनी आज सभागृहात दिली. रोजची माहिती व रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी MAJHA BHUMIPUTRA चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम पूर्णत्वास येत असून काही दिवसांनी या आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भव्य दिव्य उद्घाटन होणार आहे. प्रकल्पग्रस्तांचे नेते माजी खासदार लोकनेते दि बा पाटील यांचे नाव या विमानतळाला द्यावे यासाठी आतापर्यंत अनेक आंदोलने मोर्चे काढण्यात आले. सर्व बहुजन समाजाने दि बा पाटील यांच्या नावाचे समर्थन केलं आहे. लोकसभा सभागृहात भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दि बा पाटील यांच्या विशेष कार्याची माहिती देऊन सभागृहाचे लक्ष वेधलं आणि भूमिपुत्रांचा आवाज बुलंद करीत दि बा पाटील यांचेच नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावे अशा प्रकारची आग्रहाची मागणी त्यांनी केली.
माननीय सदस्य श्री सुरेश म्हात्रे जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे काही दिवसातच चालू होणार आहे आणि या विमानतळासाठी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं असं स्थानिक भूमिपुत्रांची मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून महाराष्ट्र सरकारच्या विधिमंडळात आणि विधान परिषदेत देखील दोन्ही ठिकाणी एकमताने ठराव मंजूर होऊन तो ठराव केंद्र सरकारकडे आलेला आहे. मी दिबा पाटील साहेबांविषयी एवढंच बोलेन मॅडम की दोन वेळा खासदार, पाच वेळा आमदार, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि खास करून त्यांच्या प्रयत्नामुळे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये महाराष्ट्रात जी महिला भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा लागू झाला त्याचं समर्थन केंद्र सरकारने देखील केलं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केंद्र सरकारने देखील त्या कायद्याला मान्यता दिली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जो झाशी गावचं आंदोलन झाला सिडकोच्या विरोधात मॅडम, त्या आंदोलन देखील दिबा पाटील साहेब स्वतः जखमी होते, पाच लोक हुतात्मे झाले आणि त्यानंतर भूमीच्या बदल्यात भूमी असं साडेबारा टक्क्याचं पुनर्वसन धोरण लागू करण्याची मोलाची भूमिका त्यांच्यामार्फत बजावली गेली. दोन हजार तेरामध्ये जो कायदा लागू झाला भूमी अधिग्रहण कायदा, त्याच तत्वावर तो लागू होता आणि म्हणूनच या ऐतिहासिक आणि सामाजिक योगदानाला उचित सन्मान देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणूनच मी केंद्र सरकारला विनंती करतो की त्या निर्णयाची लवकरात लवकर पूर्तता करावी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, जेणेकरून आत्तापर्यंत त्यांनी जे काम केलेलं आहे, समाजकार्य केलेलं आहे, त्या समाजकार्याला देखील एक मानवंदना होईल आणि त्यांच्या स्मृतीस देखील अभिवादन होईल, अशा प्रकारची मी विनंती करतो. धन्यवाद मॅडम.